ना पत्रकाराला भ्यावं लागतं बाबा आम्हाला, आहे का नाही? तर ते आमचे मित्र आहेत, ते काय व्हायरल करणार नाहीत माझं एखादं वाक्य चुकीचं गेलं तर. त्याच्यामुळं मी बी जरा तोलून मोलूनच थोडं बोलायचं. त्या सगळ्यात चांगल्या माणसाचा अंकुश आहे थोडा तरुणावर, म्हणून तरी थोडं रेष येते सध्या, नाही तर वातावरण त्यांना माहिती आहे आता कसं झालंय ते. विठाला विठाला तुझी आनवाहीन गा देवराया बहु आवडशी जीवापासून या. किती प्रेम आहे देवावर. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना काय आवडतं म्हटले, कुणावर प्रेम आहे? कोणी म्हणेल भावावर आहे, कोणी म्हणेल बहिणीवर आहे, कोणी म्हणेल आमच्या वडिलांवर आहे, कोणी म्हणेल आईवर आहे. एखाद्याला विचारलं तुमचं, म्हणले आमच्या पिंट्याच्या मम्मीवर आहे. ठीक आहे, पिंट्याच्या मम्मीवर जरी प्रेम असलं तर पण कुठंपर्यंत आहे? म्हटले जीवावर बेतत नाही तोपर्यंत प्रेम आहे ना. प्रेम आहे म्हणून तर सगळे एकमेकांना मान देतात, उठबस करतात. पण कुठेपर्यंत म्हटले सगळं चालतंय हे. समजा एखाद्याने आता तुम्ही मला एवढं मानाने इथं बोलवलं, हो फराळाचं तर म्हणजे काय दाजी वर्णन करू नका, आता घरच्या घरी वर्णन करीत नाही मी, पण प्रेमाने फराळ खाऊ घातलं तुम्ही आणि मानाने फेटा बांधून चोपदार घ्यायला आला मला मंदिरात, किती मान दिला तुम्ही. पण इथं नुसतं एखाद्याने म्हणून या महाराजाच्या पायाजवळ साप निघलाय, तुम्ही माझा विचार करता का तुम्ही? अहो, महाराजाच्या पाठीवर पाय देऊन पळायची तयारी आहे का? प्रेम आहे तुमच्यावर महाराज, पण कुठपर्यंत? आमच्या जीवावर बेतत नाही तोपर्यंत. आणि एकदा का म्हटले आमच्या जीवावरच बेतायला म्हटलं कशाचा महाराज आणि कशाचा कोण? मग आमचं मात्र महाराज म्हटले तसं नाही, सगळ्यांना जीव आवडतो पण आम्हाला जीवापेक्षाही बहु तो देव आवडतो, त्याचं नाव आवडतं, आणि म्हणून आम्ही ते प्रेमाने घेतोय. बरं रात्रंदिवस घेतो ना, असं नाही की बाबा कीर्तन आहे तेवढ्या पुरतं टाळी वाजवून भजन करतो. जास्तीत जास्त पंधरवाड्या एकादशी टू एकादशी. पुन्हा म्हटले बारा महिने नाही, मधी तर फिरकतच नाही. आता आपलं गाव सोडून द्या, इथं नेहमी तुमच्या इथं कार्यक्रम आहे, आमाशाचे कार्यक्रम आहेत, कोणाचं वर्ष श्राद्ध आहे, गंगापूजन आहे, अधूनमधून भागवताचे कार्यक्रम चालू आहे. मग तुम्हाला नेहमी परमार्थाचं इथं परंपराच मोठी, म्हणून गंध आहे, तुम्हाला आवड आहे त्याची म्हणून येत आहे. काही काही गावात माणसं म्हणते अनंत महाराज मी पुरंदरच्या जवळ, आपल्या सासवडच्या जवळ एका गणपतीपुढे माझं कीर्तन होतं, तर ते तिथले माणसं असे पाय लागून माझ्याकडे बसले कीर्तनात. गणपतीपुढचे कीर्तन सगळे तरुण कंपनी माऊली महाराज फिरतात तिकडे. एक जण मध्ये उठला, तंबाखू मळली, बाहेर चुकून बी आला. अरे मी म्हणलो हे कीर्तन आहे, ते म्हणलं हे पहिलीच वेळ बघायला ते आमच्या गावात आम्ही बघितलंच नव्हतं आतापर्यंत. म्हणजे कीर्तन कसलं हे आम्हाला माहीतच नाही.
ज्या आता तुमचं गाव परमार्थिक आहे म्हणून ठीक आहे, ज्या गावात टाळ कशाला म्हणतात आणि कीर्तन कशाला म्हणतात माहीतच नाही तिथं भजन कोण करणार आहे? महाराज म्हटले वा जागृतीत एखाद्या वेळेला शक्य आहे भजन करणं. राम राम तो सब कुछ कहे, ठग ठाकूर और चोर. पण जागेपणी भजन करण्यापेक्षा महाराज म्हटले आम्ही झोपेत सुद्धा भजनच करतो. याच्याही पुढे अहो स्वप्नात सुद्धा भजनच केलं.
जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
वा हा हा
पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी
ध्यानी पांडुरंग
पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
वा वा पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग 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 मानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग
जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, जागृती स्वप्नी पांडुरंग, पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी,
जय
ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी.
वाजवा टाळ्या सगळे. नवीन.
माल आहे बरं काही माल जुना पण तरी माल नवीन आहे. कारण हे असं फिरायचं म्हणलं बघायला ठेवावंच लागतं हे, नाही तर कुणी गुळगुळ करील आहे का नाही. पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी पांडुरंग ध्यानी ध्यानी पांडुरंग मन. जागृती स्वप्नी पांडुरंग, स्वप्नात पांडुरंग आहे, जागृतीतच आहे असं नाही. याच्याही पुढे महाराज म्हणतात त्या देवाशिवाय आम्हाला स्वप्न पडलं नाही.
आणि दुसरे मज नाही आता नेमिली असेचा पासोनिया, नेमिली असेचा पासोनिया पासोनिया.
नाम
आणि दुसरे मज नाही आता नेमिली असेचा पासोनिया, नेमिली असेचा पासोनिया.
आणि दुसरे मज नाही आता नेमिली या चित्ता वाचून ह्या. दुसरं कामच म्हटले आमच्या चित्तात विषयच नाही दुसरा. रात्रंदिवस तो भगवान परमात्मा, त्याचं भजन, स्वप्न सुद्धा त्याच्याशिवाय पडलं नाही. नाम देवे केले स्वप्ना माझी जागी आणि सवे पांडुरंगे येऊन. आपल्याला पडतं का देवा स्वप्न एखाद्या वेळेस? अहो देवाचं नाही महाराज, काही काही असे स्वप्न पडतेत म्हणले त्यांच्या स्वप्नात रात्रीचे भूतच येते, उठत आहे की पळत आहे रात्रीच गोधडी. इतके वाईट स्वप्न बरं नका देवाचं पडू द्या, पण चांगलं तर पडावं की नाही. बरं पडलं एखाद्याला चुकून चांगलं गोविंद महाराज तर टिकत नाही. दुसऱ्याचं कशाला सांगू अण्णा, मलाच एकदा स्वप्न पडलं. काय स्वप्न पडलं? स्वप्नात मी भारताचा पंतप्रधान झालो. सरपंच आहे बघा, सरपंचासाठी लय मरमर आहे सध्या. भारतात भारताचा पंतप्रधान झालो मी कुठं? स्वप्नात. तेवढं ध्यानात ठेवा तुम्ही. तुम्ही म्हणता तुला कसं काय केलं? मोदी साहेब लवकर येणार म्हणले, द्या ह्याला शपथविधीचा कार्यक्रम करा म्हणले ह्यांचा. आणि मग भारताचा पंतप्रधान झालो. दरवा दौरा माझा अमेरिकेला होता. लगेच पत्रकार साहेब विमान तयार होतं माझं, विमानापर्यंत गेलो, पायरीवर पाऊल ठेवला, मध्ये जाऊन सुद्धा बसलो मी. तेवढ्यात गावातला एक माणूस आला आणि म्हणला, महाराज अहो सकाळचे नऊ वाजले तरी झोपता, उठा उठा म्हणले की स्वप्न मोडलं, झोप मोडली, स्वप्न सुद्धा मोडलं. जागा झालो, पाहतो तर काही नाही, मी गोधडीवर झोपलेलो होतो. तुम्हाला खोटं सांगत नाही, उठवणाऱ्याचा असा राग आला, त्याला म्हणलं अर्धा मिनिट जरी थांबला असता ना तो विमान अजून जागृतीत विमानात बसलो नाही, स्वप्नात तरी निदान चांगलं पडत नाही, पडलं तर टिकत नाही. महाराज म्हटलं व्यवहारातलं सोडून द्यावं, देवाशिवाय स्वप्न पडलं नाही. गोविंदासनी गोविंद शयनी गोविंद त्या मनी बैसलासी. म्हणून महाराज म्हणतात रात्रंदिवस त्याचं चिंतन करतो ना, म्हणूनच म्हणतोय माझं संचित धन्य. बेटाला बेटाला किती रात्रंदिवस महाराज म्हटले, अहो देवाचं नाव पवित्र ठिकाणी घ्यायला पाहिजे, कारण ते पवित्र आहे. पण आम्ही मात्र अशा ठिकाणी ते आमच्या तोंडातून येतंय. बहिर्दिशेला गेल्यावर सुद्धा महाराज भजनच करायचे. एकाने महाराजांची जीभच पकडली, म्हटले अरे हे नाटकी दिसतात म्हणले. हा बहिर्दिशेला गेल्यावर भजन करतात. महाराज म्हणले काय करू, माझ्या मुखातून ते आल्याशिवाय राहत नाही.
माझी वेदना झाली अनारवाचा
माझी मज झाली अनावर वाचा. किती म्हटले छंद लागलाय. अरे रात्रंदिवस भजन करतो, पण बहिर्दिशेला म्हणजे संडासला गेल्यावर सुद्धा भजन सुटत नाही. याला म्हणायचं राहिलीसे प्रीत तुझे नाही. रात्रंदिवस भजन आहे. भामचंद्र घोराडेश्वर भंडाऱ्या डोंगरावर जावं आणि लोकांताचा त्याग करून महाराजांनी भजन करावं. का बरं लोकांताचा त्याग केला? म्हटले लोक चांगल्या माणसाला बिघडल्याशिवाय राहत नाही. नवीन एखाद्याने माळ घावा माळ घातली भजनाला कीर्तन आले की महाराज लोक म्हणते हा आता हे धंदे चालू केले का, खाऊन खाऊन म्हणतात काय माणसास. हे दाजी मोठे खुश दिसायले बा मला हे आमचे. नवीन माळ घातली इकडं आला की माणसं म्हणतात बाबा काय म्हटले, अरे ते महाराज लोकांच्या नादी लागला, ते त्यांचा धंदाच आहे म्हणजे त्यांना सांगावंच लागतं, हे गाव ते गाव रोज फिरत येत म्हणले, तू कशाला त्यांच्या नादी लागला? महाराज म्हणले बाबा मी घरादाराचा त्याग याच्यासाठीच केला की लोकांतात राहून भजन होत नाही. म्हणून जुने महाराज लोक, राजे महाराजे लोक शेवटच्या टप्प्यात वनात जायचे. हे सुख सांडून या कास या योग सेविती. त्याचं कारण आहे माणसाने तेजोनिया जन भक्ती करा. महाराज म्हटले मी जनाचा त्याग केला, घरादाराचा त्याग केला. जिजाबाईंनी म्हणावं महाराज भजन करा, मी नको म्हणत नाही पण घरी करा ना. महाराज म्हटले मला घरी एकांत मिळत नाही. तुकोबारायांच्या काळात एकांत मिळत नव्हता. ज्या काळात मोबाईल नव्हते, ज्या काळात टीव्ही नव्हते, ज्या काळात वाहन कुठलीच दळणवळणाची साधनं नव्हती, लाईट सुद्धा नव्हती, आणि त्या काळात जर तुकोबारायांना एकांत घरी मिळत नव्हता, मला सांगा आत्ता रोजचं दोन जीबी संपवायचं म्हणलं एकांत मिळतंय का? म्हातारे सुद्धा बोट फिरवायलेच आहे.
अरे कीर्तनात बसले होते शांत बस. म्हणजे रात्रंदिवस माणसं म्हणतात महाराज वेळच नाही, चला ना कीर्तनाला. बाबळगावात एवढा मोठा सप्ताह चालू, म्हणला महाराज आई तर मरायला टाइम नाही, मरायला वेळ नाही तर भजनाला काढते का माणसं? लोकात राहून भजन झालं असतं तर महाराज म्हटले मी वनाचा रस्ता धरला नसता. तिकडे म्हणले मी पक्षाबरोबर भजन करायची तयारी केली, लोकात नको. वृक्षवल्ली पक्षी ही सुस्वरे आळवी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचारी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचारी, पक्षी ही सुस्वरे आळवी. म्हटले एकांत मला प्रिय, तुका म्हणे आम्हा एकांताचा वास, ब्रह्मी ब्रह्म सेवू सदा, ब्रह्मी ब्रह्म. बस, एकांताशिवाय भजन नाही. नारद भक्ती सूत्रामध्ये नारदजी एक सूत्र वापरतात. नारदजी म्हटले भक्ती करायची ना भजन करायचंय तर भक्तीचं मुख्य अंग म्हणजे एकांत आहे. भक्ता एकांतीनो मुख्य हा, मुख्य हा भक्ता एकांतीनो. मुख्य काय आहे? एकांत पाहिजे. नाही तर शेजारी लेकरं बाळ ओरडायलेत, बायको कुणाला तरी शिव्या घालायली, तिथं म्हणले मी भजन करायला, होईल का भजन? भजन होत नाही. त्याच्यासाठी एकांतात जाऊन महाराजांनी भजन केलं, पण प्रेमाने केलं. मी काय सांगितलं? राहिलीसे प्रीत तुझे नामी. आता महाराज म्हणतात त्या भजनाचा असा परिणाम झाला, इतक्या दिवस मला चिंता होती की ज्याच्यासाठी हा जन्म मिळाला, भजन करण्यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा इथं आलो, पण जर मधीच काळाने घाला घातला तर हे भजन मधीच राहून जातं की काय. पण महाराज म्हटले आता मात्र आम्हाला भीती राहिली नाही, कारण त्या काळाच्या डोक्यावर आम्ही पाय दिलाय. आता ठामपणे सांगतो की मी धन्य झालो.
धन्य झालो आता याची संदेह नाही, धन्य झालो आता याची संदेह धन्य झालो याची संदेह नाही, धन्य झालो याची संदेह नाही, धन्य झालो
हा टाळ. वा वा. वाजवा टाळ्या सगळे. धन्य झालो आता यासी संदेह नाही, न पडे या बाही काळा हाती. महाराज म्हटले मी धन्य झालो, कारण आता संशय राहिला नाही माझ्या मनात. सगळ्या जगाला भीती काळाची. इथं बसलेला प्रत्येक मनुष्य काळाला म्हणजे मरणाला भेटतो. गावात कितीही छाती पुढे काढून चालणारा असू दे, मरण डोळ्यासमोर दिसलं की माणसं घाबरतात. थोडा आजारी पडला तरी पटकन घरच्याला म्हणतो मला माजलगावला हवं. डॉक्टरांनी सांगितलं इथं इलाज नाही होणार, पटकन म्हटले चला संभाजीनगरला. का? अहो गावात तर लय बाया सारीत होता. मग आता आता म्हटले मरणारा सगळे माणसं घाबरते, मरणापुढे कुणाचं चालत नाही. या जगात सगळ्यात बलवान जर कोण असेल तर तो काळ आहे. त्या काळाच्या तावडीतून चांगले चांगले सुटले नाहीत. बाकी जाऊ दे, आपण सामान्य हिरण्यकश्यपू सारखे मरण चुकवा म्हणून हजारो वर्ष तप केले. ब्रह्मदेवाने सांगितलं मलाच मरावं लागतं तर तुला कुठून अमर करू. रावणासारखे कंसासारखे माणसं असतील, मोठे मोठे बलाढ्य माणसं काळाच्या तडाख्यातून सुटले नाही. मग काळावर विजय मिळवणं अवघड गोष्ट आहे, नाही दुराप असते, शक्यच नाही. पण अशा काळावर विजय मिळवला तुकाराम महाराजांनी. महाराज म्हटले त्याच्या डोक्यावर पाय दिला, त्याला काय भेटत का काय म्हणले.
जग काळ खाय आणि माता पाय आणि माता पाय
त्याच्या माथ्यावर पाय दिला, आम्ही माथा दिला पाय. जरी त्यांनी जगाला खाल्ला असेल, किती जण खाल्ले म्हणले अहो गणतच नाही. यादी सांगितली सगळी, आता म्हणायला आपल्याकडे वेळ नाही. पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए हकीम जोगी, जपी तपी संन्यासी. अहो सगळी यादी सांगितली, प्रपंचातली तर सांगितली तर आजान पंजा बाकीच पाठच आहे, पण ही सगळी इकडची जपी तपी संन्याशांची सुद्धा यादी सांगितली. त्यांनी सगळ्यांना म्हटले खाल्ले. आपल्या डोळ्यासमोर कितीतरी माणसं निघून गेली. कोई चला गया कोई जावे, कोई गठडी बांध सिधावे, कोई तयार खडा राखेला रे, दो दिन का दर्शन मिला रे. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन पे जाना है, तू काया नगर का सौदागर. सगळ्यांना त्यांनी खाल्ले, आपल्या डोळ्या देखत त्यांनी उचलले. बोका होऊन म्हटले टपूनच बसलेला आहे. पण आम्ही मात्र जगाला खाणारा जो काळ आहे त्याच्या डोक्यावर पाय दिला. नव्हे नव्हे त्याला आम्ही गडीच केलं भो. काळ गुलाम सलाम करीन तुकया घरी राबत असे. कशावरून म्हणता महाराज तुम्ही काळावर विजय मिळवला? महाराज म्हटले मी नाही, एखाद्या वैर्याला माझ्या विचारात. महाराजांच्या वैर्याने सांगावं, मानव देह घेऊन निजधामा गेले किंवा म्हणे राम.
गेला तो विमानी मैसोरिया मैसोरिया, गेला तो विमानी मैसोरिया मैसोरिया, गेला तो विमानी मैसोरिया मैसोरिया, गेला तो विमानी मैसोरिया. म्हणे रामेश्वर सकळ पुकारी, गेला तो विमानी मैसोरिया, गेला तो विमानी मैसोरिया.
अगदी समर्पक प्रमाण दिले.
म्हणे रामेश्वर सकळापासून गेला तो विमानी बैसोने या. रामेश्वर भट्ट कोण आहेत? रामेश्वर भट्ट तुकोबारायांचे एक काळचे कट्टर शत्रू आहेत. सांग तरी कोण याला विशेष महत्व आहे, कोण वर्णन करतंय? म्हटले वैऱ्याने वर्णन करा. नाही तर एखाद्या वेळेला मित्र मित्राचं चांगलंच सांगत असतो किंवा पत्नी आपल्या पतीविषयी चांगलंच वर्णन करते. नाही, दोन मैत्रिणी सणाच्या सुभे सुभाषित करा सांगतात गोविंद महाराज. दोन मैत्रिणी सणाच्या निमित्ताने गावी आल्या आणि गावी आल्यानंतर गप्पा मारत बसल्या. एकीने विचारलं, काय करतात तुझे मालक? ती म्हणली, माझे मालक इतके शिकलेले इतके शिकले की त्यांनी जर एखादं काही लिहिलं ना वाक्य कागदावर तर दुसऱ्याला ते वाचताच येत नाही. स्वयं अपि लिखितम परो न वाचयती. दुसरी तिच्या पुढची होती, ती म्हणली, तुझ्या मालकाने तरी लिहिलेलं दुसऱ्याला वाचता येत नाही, माझे तर इतके शिकले त्यांनी लिहिलेलं त्यांची त्यांनाच कळत नाही. स्वयं अपि लिखितम स्वयं न वाचयती. दोघी नवऱ्याचं वर्णन करायला काय तथ्य का त्याच्यात? किंवा याच्याही पुढं सांग का, सासूबाईने जावयाचं वर्णन करणं हे काय फार मोठं यथार्थ वर्णन नाही. वर्णन कोण करतं याला विशेष महत्व आहे. नाही तर जावाई कसा असू द्या, किती अडाणी असलं तर सासूबाई म्हणत असते आमचे जावाई असे, आमचे जावाई तसे. मी नेहमी विनोद म्हणून सांगतो गोविंद महाराज, एक जावाई पहिली वेळ सासरवाडीला गेला, पहिली वेळ जाताना फिटिंग मध्येच गेला असं. सासरवाडीला जायचं म्हणलं ढिलं जात नाहीत माणसं. हे आम्ही एका वार वार करीत म्हणून ढिले येतो. गॉगलन ते बेल्टन इन करून बुटन सॉक्स दुसऱ्याचेच होते निम्मे त्याच्यातले. पण जावाई सासरवाडीला गेला, सासूबाईला आनंद झाला, कुठं ठेवून कुठं नाही. आणि जावयाची सोय लावण्यासाठी सासूबाईची गडबड चालू. तेवढ्यात पोस्टमॅन आला दारात आणि पोस्टमॅननी एक पत्र दिलं. बिचारी सासू अडाणी होती, हा पत्र हातात पडलं, सासूबाईला वाटलं आपल्याला तर काही येत नाही. ते पत्र सासूबाईने जावयाच्या हातात ठेवलं. जावयाने पत्र उघडलं आणि बघितलं की जावाई बापू रडायलाच लागले, दोन्ही डोळ्यातून धारा सुरू झाल्या. दादा धारा सुरू झाल्या आणि ज्या अर्थी जावाई बापू रडायले त्या अर्थी सासूबाईला वाटलं कुणीतरी, बोला की ज्या अर्थी रडतो जावई म्हणजे कुणीतरी गेलं. सासूबाईंनी बटन दाबले की काळी तीनलाच लावणार, कारण रड म्हणायचं कामच नाही बाया माणसाला. बघा तुम्ही एखादं कुणी गेलेला असा नुसतं दारात पाऊल टाकायच्या अगोदर तर काळी तीनला सोर लागतो. मग आता या सासूचा आवाज शेजारच्या ठकूबाईने ऐकला, तिला वाटलं अचानकच एवढ्या मोठ्याने ही रडती म्हणजे कुणीतरी, तेवढं म्हणायचं फक्त तुम्ही कुणीतरी ठकूबाई आले की बर.
तिन्ही पांढरी तीन काळी तीनचा टीप शर्ट जे लावला की लगेच सुरू झाली. ठकूबाईचा आवाज सखूबाईने ऐकला. बघता बघता सगळ्या गावातल्या बाया रडायला लागल्या. एक म्हातारी हुशार होती, म्हणली का ग ठकू नेमकं रडायला काय झालं? सखू म्हणली मला काय माहिती, सखू रडायली म्हणून मी रडायला. सखूला म्हणली तुला काय झालं? ती म्हणली ही घर मालकीण रडायली म्हणून मी रडायला. शेवटी म्हातारी म्हणली अरे तुला रडायला झालं तरी काय? ती म्हणली जावाई रडतोय म्हणून मी रडायला. म्हातारी जावयाकडे गेली, म्हणली बाबा अरे तुझ्यामुळे सगळं गाव रडायला लागलं आणि नेमकं तू का रडायला सांग तरी. ते म्हणला मला वाचताच येत नाही म्हणून मी रडायलो. आता इतका अडाणी जावई होता ज्याला पत्र वाचता येणार, गॉगल घालून गेलं, नेन शर्टिंग करून गेलं, आणि तरी सासूबाई म्हणती का अडाणी म्हणून. सासूबाई त्याचं वर्णन चांगलंच करती, तसं त्याला काही महत्व आहे का? सासूबाई जावयाचं वर्णन चांगलंच करणार, त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखं काही नाही. आज तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेले सांगणारे रामेश्वर भट्टे एक काळचे कट्टर वैरी. म्हणून तर महाराज म्हणतात की एक दिवस आम्ही लोकाला मी म्हणायला लावीन की भाग्य आम्ही तुका
धन्य मनवीन इहलोकी लोका, भाग्य आम्ही तो कावे भाग्य आम्ही तो
वा धन्य म्हणवीन ही लोकी लोका. तुकोबाराय सदेह वैकुंठाला गेले याचा अर्थ काळावर विजय मिळवलाय. न पडे या बाही काळा हाती. दोन चरणाचा भाव झाला, वेळ आपली जवळजवळ संपली. उर्वरित दोन चरणाचा दोन मिनिटात सरळ भाव सांगणार आणि पूर्णविराम देणार. तत्पूर्वी सगळ्यांनी विठोबा रुक्माई मोठ्याने म्हणायचं विठोबा रखुमाई हा हा
रुक्माई.
रखुमाई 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 रखुमाई. वा पटकन ढोबा रुक्माईचं भजन घेतो, म्हणजे काही काहीच्या जीवात जीव येते, त्याला वाटतं हे आलं बरं का टाक्यात आता. तुम्ही म्हणताना अकराला ठोबा रुक्माई मला तरी मग तू लवकर घेतो. पुन्हा माणसं जरा फ्रेश होऊन बसते बाळासाहेब महाराज, कारण काही माणसाला वाटतं हे मधलं भजनच घ्यायना तर शेवट करतय तरी कधी नेमकं. म्हणून एकदा ठोबा रुक्माई म्हणलो आता ताण नाही मला. दोन चरणाला इथपर्यंत वेळ लागलाय, आता पुढचे दोन चरण बाकीत ना. तुम्ही म्हणता गाडीत गेल्यावर म्हणा आता आम्हाला सोड, काळजी नाही, दोनच मिनिटात आले.
धन्य झालो आता याशी संदेह नाही. न पडे या बाही काळा हाती. महाराज, काळावर तुम्ही विजय मिळवला भजनाच्या जोरावर. आम्हाला सुद्धा वाटते की भजन करावं. काय करावं महाराज, भजनाला बसलं की झोप येते, कंटाळा येतो. महाराज म्हटले बाबा ते मन आहे ना, इतक्या सहजासहजी इकडे येऊ देत नाही माणसं. त्याच्यासाठी काय करावं लागतंय, ते मनाला थोडं संतांच्या संगतीत घालायचं. संतांच्या संगतीत गेलं की मग नित्य त्यांची पंगत मिळते. आणि संतांच्या संगतीत गेल्यावर त्या ब्रह्मरसाची पंगत माणसाला मिळते. ब्रह्मरस करू भोजन पंगती संताची संगती सर्व का. महाराज अनेक रस पाहिले आम्ही. कोणते कोणते म्हणले, सध्या सीझन चालू आहे ऊसाचा रस, तर कुठं तुम्ही बाहेर पडला की ऊसाचा रस आहे. आता आंब्याचं सीझन चालू होतं, आंब्याचा रस ही म्हटले अनेक वेळा खाल्ला. खाल्ला का नाही? होय नारायणराव, तुम्ही मस्त टिकून बसलात तिकडे. आंब्याचा रस खाल्ला म्हणजे ऊसाचा खाल्ला, पण हे ब्रह्मरस काय खाल्ला नाही हो आतापर्यंत. खायचा का तुम्हाला? अगदी आता एक मिनिट ब्रह्मरसाचं जेवण करून संपू जात ना. कसा असतो ब्रह्मरस म्हटले त्याच्यासाठी मृदंग लागतो.